नमस्कार. आज आपण डिजिटल साक्षरता म्हणजे काय याबाबतची माहिती घेणार आहोत. स्मार्टफोनचा अतिवापर, स्मार्टफोन स्लो किंवा हँग होणे, सतत फॉरवर्ड होणारे मेसेजेस आणि मीडिया यामुळे होणारे किंवा येणारे प्रॉब्लेम्स. अर्थात या लेखाचं सौजन्य आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे संकलित माहिती. लेख मोठा पण महत्त्वाचा आहे. माहिती संकलित करून लेखामध्ये दिलेली आहे. अनावधानाने काही माहिती देण्याची किंवा अपूर्ण राहिली असण्याची शक्यता आहे. आपल्या याबाबतच्या सूचनांबद्दल आणि बदलांबद्दल स्वागत आहे. केवळ स्मार्टफोन, स्मार्ट TV, संगणक आणि डिजिटल उपकरण वापरणे म्हणजे डिजिटल साक्षरता नाही हे लक्षात ठेवावे. तर सुरक्षित, जबाबदार आणि योग्य पद्धतीने डिजिटल साधनांचा उपयोग करणे हाच खरा अर्थ आहे. जगभरात अद्याप 50% नागरिक डिजिटल साक्षरतेपासून वंचित आहेत. भविष्यात 75% कामांसाठी डिजिटल कौशल्य आवश्यक भासणार आहे. सायबर फसवणूक, deep fake, digital arrest, online जुगार यामुळे लोक आर्थिक व मानसिक नुकसान सहन करीत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे माहिती सहज मिळते, पण त्यामुळे विद्यार्थ्यांची स्वतंत्र विचार करण्याची क्षमता व वैयक्तिक कौशल्य विकासाला धोका आहे. समाज माध्यमातील फेक न्यूज, मॉर्फ फोटो, द्वेषपूर्ण मजकूर यामुळे संभ्रम निर्माण होतो. सत्य असत्य ओळखण्याची क्षमता म्हणजेच खरी डिजिटल साक्षरता होय. त्यामुळे डिजिटल साक्षरता ही एक दिवसाची मोहीम न राहता ती सततची चळवळ बनायला हवी. थोडक्यात, ऑनलाईन माहिती शोधणे, समजून घेणे व योग्य वापरणे, फेक न्यूज, फसवणूक ओळखणे, डिजिटल साधनांचा शिक्षण, नोकरी, व्यवहार, समाजहितासाठी उपयोग करणे, स्वतःची गोपनीयता व सुरक्षितता जपणे. थोडक्यात, तंत्रज्ञान कसं चालतं एवढंच नाही, तर ते कशासाठी आणि कसं योग्य वापरायचं याची जाणीव असणे म्हणजे डिजिटल साक्षरता होय. डिजिटल साक्षरतेचं सोपं उदाहरण सांगतो. समजा तुम्हाला गाडी चालवता येते. फक्त गाडी सुरू करणं, ब्रेक दाबणं, बंद करणं इतकंच येत असेल तर गाडी तुम्हाला वापरता येते असं म्हणता येईल, पण तुम्ही वाहन साक्षर नाही. जर तुम्हाला वाहतूक नियम समजले, इतर वाहनांनाही रस्ता आहे याची जाणीव ठेवून सुरक्षितपणे गाडी चालवता आली तरच तुम्ही खरे वाहन साक्षर आहात.
त्याचप्रमाणे मोबाईलवर फेसबुक, व्हॉट्सॲप वगैरे सोशल मीडिया वापरणं, फोटो पाठवणं, व्हिडिओ बघणं, टेक्स्ट मेसेज वाचणं हे फक्त डिजिटल साधन वापरणं होय. पण फेक न्यूज ओळखणं, सायबर फसवणुकीपासून वाचणं, माहिती योग्य ठिकाणी वापरणं आणि समाजहितासाठी तंत्रज्ञानाचा जबाबदार वापर करणे, खाली नमूद केलेल्या आणि लेखामध्ये उल्लेख न झालेल्या आणखीन काही सुरक्षितता पाळणे हीच खरी डिजिटल साक्षरता होय. व्हॉट्सॲपमध्ये फोटो, व्हिडिओ वगैरे मीडिया सतत फॉरवर्ड न करता फक्त गरजेची माहिती शेअर करा. फोटो, व्हिडिओ, फोटो अनावश्यकपणे पाठवणे टाळणार. त्यामुळे स्टोरेज आणि डेटा दोन्ही वाचेल. वैयक्तिक सुरक्षा व गोपनीयता. पासवर्ड, पिन, बायोमेट्रिक लॉक नेहमी वापरा, पण ते विसरू नका. अन्यथा फोन चालू करण्यासाठी फॅक्टरी रिसेट करावे लागेल आणि फोनमधील सर्व डाटा डिलीट होऊ शकेल. आपले स्मार्टफोनमध्ये इमर्जन्सी फोन नंबर आणि मेडिकल इन्फो अवश्य नोंदवा. दोन स्तरीय प्रमाणीकरण व्हॉट्सॲपमध्ये विशेषतः जरूर करा. व्हॉट्सॲप आणि सोशल मीडिया वापरताना फक्त ओळखीच्या लोकांकडूनच आलेले विश्वसनीय असे मेसेज आणि लिंक्स उघडा. अनोळखी वेबसाईट आणि लिंक्सवरती क्लिक करू नका. फसवणूक होऊ शकते हे कायम लक्षात ठेवा. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये फॉरवर्ड केलेल्या मेसेजेसवर आंधळा विश्वास ठेवू नका. फेक न्यूज, अफवा तपासा. सरकार किंवा विश्वासार्ह माध्यमातून पुष्टी करा. अनोळखी व्यक्तीकडून आलेले व्हिडिओ कॉल, व्हॉईस कॉल स्वीकारू नका. वैयक्तिक photo, Aadhaar, PAN number, bank तपशील इत्यादीबाबत वैयक्तिक संवेदनशील माहिती कधीही शेअर करू नका. डिव्हाइस आणि नेटवर्क वापर. नेहमी अधिकृत प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरमधूनच ॲप्स डाउनलोड करा. ॲप्सला फक्त आवश्यक परवानग्या द्या. उगाचच लोकेशन, माईक, कॉन्टॅक्ट्स ॲक्सेस असे परवानग्या देऊ नका. डाउनलोड करण्यापूर्वी ॲप्सचे नियम, परवानगी जाणून घ्या, जरूर वाचा. सार्वजनिक वायफाय वापरताना सावधगिरी बाळगा. शक्यतो बँकिंग, पेमेंट व्यवहार त्या वायफायवर टाळा. नियमितपणे फोन व ॲप्स अपडेट करा. मानसिक आरोग्य व योग्य वापर. सतत सोशल मीडिया वापरल्याने मानसिक थकवा व वेळेचा अपव्यय होतो. वेळेची मर्यादा ठेवा. नकारात्मक किंवा द्वेषपूर्ण पोस्टवर प्रतिक्रिया देताना विचारपूर्वक बोला. माहिती शेअर करताना "हे खरे आहे का?" असा प्रश्न स्वतःला आधी विचारा.
आर्थिक व्यवहार व फसवणूक प्रतिबंध. UPI, Google Pay, फोनपेवरून आलेल्या रिक्वेस्ट मनी लिंकवर कधीही क्लिक करू नका. बँक किंवा सरकारी नावाने आलेल्या कॉल्सवर OTP, pin अजिबात शेअर करू नका. जुगार, रमी इत्यादी ॲप्स टाळा. हे अनेकदा फसवणुकीचे माध्यम ठरू शकते. थोडक्यात, स्मार्टफोन तुमच्या हातात आहे, पण त्यातून निर्माण होणाऱ्या धोके टाळण्याची जबाबदारी तुमच्याच हातात आहे. सुरक्षितता, शहाणपण आणि संयम हीच खरी डिजिटल साक्षरता आहे, हे लक्षात ठेवा. अनोळखी लिंक, QR code किंवा ॲप्स डाउनलोड करू नका. APK files तसेच अविश्वसनीय, संशयास्पद असे फोटो, व्हिडिओ कधीही क्लिक करून डाउनलोड करू नका. म्हणून व्हॉट्सॲपमधील मीडिया डाउनलोड हा ऑप्शन बंद ठेवा. आवश्यक आणि फोटो, व्हिडिओ वगैरे मीडिया फाईल सेव्ह करून ठेवा. अनावश्यक फाईल लागतील तेवढ्याच डाउनलोड करा आणि लगेचच पूर्णपणे डिलीट करा. डिव्हाइस गॅलरीमधूनही त्या डिलीट करा. नको असलेल्या फाईल्स फोनच्या स्टोरेजमधून ॲटोमॅटिक डिलीट होतील अशी व्यवस्था करा. ATM machine वापरताना जरूर काळजी घ्या. मशीनचा कार्ड स्लॉट जरूर तपासा आणि पिन टाईप करताना छुप्या कॅमेऱ्यापासून बचाव होण्यासाठी बोटाचा आडोसा जरूर धरा. व्हॉट्सॲपमध्ये मेसेजेस, फोटो, व्हिडिओ सतत फॉरवर्ड न करता फक्त गरजेची माहिती शेअर करा. त्यामुळे फोन स्टोरेज आणि फोन मेमरीवर नियंत्रण राहू शकेल. फोटो, मोठे व्हिडिओ, फोटो अनावश्यकपणे पाठवणे टाळा. त्यामुळे स्टोरेज आणि डेटा दोन्ही वाचेल. थोडक्यात, सुरक्षितता, शहाणपण आणि संयम हीच खरी डिजिटल साक्षरता होय. स्मार्टफोन वापरताना एवढ्या ह्या गोष्टी करा आणि करू नका. नियमितपणे ॲप कॅशे क्लीन करा. फोनमध्ये अनावश्यक फाईल्स व फोटो साठवून ठेवू नका. अनावश्यक ॲप अनइन्स्टॉल करा व वापरणारे गेम्स ॲप्स ठेवू नका. व्हॉट्सॲपमध्ये मीडिया ॲटो डाउनलोड बंद करा व आवश्यक तेवढेच फोटो मॅन्युअली डाउनलोड करा. वेळच्या वेळी नको असलेले मेसेजेस आणि मीडिया डिलीट करा. व्हॉट्सॲपमध्ये शक्य असल्यास नियोजनपूर्वक, म्हणजे आवश्यक मीडिया सेव्ह करून, स्टार करून बाकी सर्व मेसेजेस एकदम डिलीट करण्याचा ऑप्शन वापरा. घर सफाईप्रमाणेच व्हॉट्सॲप वगैरे सोशल मीडिया ॲप्सची आणि फोनची साफसफाई ठराविक अंतराने जरूर करत राहा. महत्त्वाचे फोटो, व्हिडिओ गुगल फोटो ड्राईव्हवर बॅकअप करा. फोन मेमरी खूप फोटो पाठवून कमी करू नका.
आठवड्यातून किमान एकदा फोन रिस्टार्ट करा. फोन सतत ऑन ठेवून कधीही रिस्टार्ट न करू नका. फक्त गरजेचेच मेसेज मीडिया फॉरवर्ड करा. सतत निरर्थक फोटो, व्हिडिओ फॉरवर्ड करणे. सोशल मीडियावर अर्थपूर्ण फोटो शेअर करा. वारंवार निरुपयोगी स्टेटस पोस्ट करू नका. माहिती संकलित करून लेखामध्ये दिलेली आहे. अनावधानाने काही माहिती देण्याची राहिली असण्याची शक्यता आहे. संकलित माहिती सौजन्य ChatGPT.